बाकीचे जातीचे सोडून द्या, जेवढी पदं आपण दिली माझ्या राजकीय जीवनामध्ये सगळ्यांना दिली, बऱ्यापैकी निघून गेली, पण लोक मात्र आमच्यावर स्थिर राहिले, तेवढं लक्षात ठेवा. आमचं राजकारणी लोकांच्या जीवावर, लोक गेली की लोक, नेता गेला म्हणजे लोक जात नाही, हे आजपर्यंतचा अनुभव आहे. त्यामुळे आपल्याला एक विनंती आहे, एक नवीन दिले आणि जर तर त्या राजकारणात दिशा द्यायचं काम आहे. आणि इथे जे जातीचं बीज रोपायला लागले तिथे विषाचं, ते आपल्याला पहिल्यांदा समूळ नष्ट करायचं आहे. आणि या ठिकाणी पश्चिम भाग तसा जाणकार भाग आहे, आपण हे समजून घेत आहे. जातीचं राजकारण आपल्याला मान्य होणार नाही आणि बाहेरचा उमेदवार तर अजिबातच मान्य नाही. मला सांगा, गोपीचंद पडळकरचं गावात घर नाही, मतदारसंघात मतदार यादीमध्ये नाव नाही आणि कुठेही रानामध्ये त्याचं कुठं रान नाही, म्हणजे शिवार नाही. मग अशा परकी माणसाला आपण निवडून द्यायचं का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. अशा माणसाचं पार्सल आता ह्याचं काम काय, गोपीचंदचं खोटं थापा मारले आणि शरद पवारच्या नावाने शिमगा करणे. फक्त ह्याची लायकी काय, शरद पवार कुठं हे तुम्ही अभ्यास करताय. एक मोठ्या माणसाला शिव्या देण्यासाठी या गोपीचंदचं आमदारकीला तिकीट ह्या देवेंद्र फडणवीसने केले. देवेंद्र फडणवीसचाही चेहरा तुमच्या लक्षात आला असेल. त्याला नेहमी मराठा समाजाला कसं दाबायचं हे देवेंद्र फडणवीसचं कारस्थान आहे. म्हणून ते सुभाष खोत, आपला सदाभाऊ खोत, बोंबलत गाव ग्रामपंचायतीच्या ताब्यात आहे, त्याला दुसऱ्यांदा आमदारकी दिली. ह्या गोपीचंदला आमदारकी आहे सध्या अजून 2 वर्षे, ह्याला आमदारकी दिली का? ह्या दोघांना शरद पवार बोलतेत म्हणून त्याचंही बक्षीस त्याला आहे. आणि आमच्या जातीमध्ये भांडणं लावायचं काम ही दोन्ही माणसं करतात, त्याच्यापासून सावध राहा. आणि गोपीचंद पडळकर जसं पार्सल आलंय खानापूर आटपाडीचं, एवढा चांगलं काम करणारा माणूस त्याच्या मतदारसंघात का उभारत नाही? 4 वेळा पडले, लक्षात ठेवा. बारामतीमध्ये डिपॉझिट जप्त, खानापूर आटपाडीमध्ये 2 वेळा पडला, लोकसभेला पडला. एवढा पडीक उमेदवार आमच्या बोकांडी मारायचं काय कारण आहे? म्हणजे शिव्या देण्यासाठी त्याला एक पद द्यायचं काम देवेंद्र फडणवीस करायला, त्याच्यापासून आपण सावध राहा. आणि आपण सगळ्यांनी नवीन उमेदवार म्हणून तमनगौडा रवीला आपण उभं केलं आहे. BCom आहे, ZPची कारकीर्द आहे. आमची माझी सगळ्याला विनंती आहे की आपण एक गट्टा मतदान आमच्या टेबल या चिन्हावर तमनगौडा रवी पाटला द्यावं आणि निवडून देऊन आशीर्वाद द्यावा अशी विनंती करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद.